Maharashtra police सुधारणा व पुढे चालू ठेवणे अधिनियम 2014मधील नियम क्रमांक 22 आयनुसार गठीत करण्यात आलेल्या पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर आस्थापना मंडळाच्या 28 जून 2024च्या बैठकीत सर्वानुमते झालेल्या निर्णयानुसार प्रशासकीय कारणास्तव 3 सहाय्यक फौजदार, 15 पोलीस हवालदार, 7 पोलीस नाईक व 35 पोलीस शिपायांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. तर 20 जणांना आहे त्याच ठिकाणी 1 वर्षाची मुदतवाढ देण्यात आली आहे. दरम्यान बदली झालेल्या अंमलदारांना संबंधित पोलीस ठाण्यांच्या प्रभारी अधिकाऱ्यांनी तात्काळ कार्यमुक्त करावे, तसेच बदली झालेल्या अंमलदारांनी बदलीच्या ठिकाणी हजर राहून त्याचा अहवाल कार्यालयात सादर करावा, असेही आदेशातून स्पष्ट करण्यात आले आहे. बदली झालेले अंमलदार व नवीन पोलीस ठाणे याप्रमाणे: सहाय्यक फौजदार गणपती कोल्हे, कुमार सरवदे व वसंत राठोड सेवानिवृत्तीपर्यंत मुदतवाढ. पांडुरंग शिवा वाकडे फौजदार चावडी, झाकीर हुसेन पटेल विशेष शाखा, प्रशांत बेंद्रे मोटार परिवहन विभाग. पोलीस हवालदार अंबादास शिवशरण, सिराज शेख, रवींद्र कुंभार, जावेद नाईकवाडी, राहुल गायकवाड, आप्पासाहेब कोळी, विलास मालतुमकर, किशोर पवार, बसवराज अडगल, अर्जुन गायकवाड, सुनील राठोड फौजदार चावडी, सुभाष चव्हाण विजापूर नाका, सुनील चव्हाण MIDC, Chandrakant Kokare शहर वाहतूक शाखा दक्षिण, जितेंद्र भोसले MIDC, Sameer Mujawar MIDC, Dayanand Badikar Jodbai Peth, Gajanan Jadhav फौजदार चावडी, नंदराम गायकवाड गुन्हे शाखा, स्वामीदास काळे फौजदार चावडी, आनंद शिरसाट पोलीस मुख्यालय, संध्या गायकवाड पोलीस मुख्यालय, कृष्णाबाई चव्हाण पोलीस मुख्यालय, राजशेखर माळी, विक्रम सलगर मोटार परिवहन विभाग. पोलीस नाईक स्मिता ममाणे, बसवराज आडगळ, अर्जुन गायकवाड 1 वर्ष मुदतवाढ, राजेश माने पोलीस मुख्यालय, सुजाता यादवाड महिला सुरक्षा विशेष कक्ष, असिना बानो मुल्ला विशेष शाखा, मंजुळा वाघमोडे MIDC, Rohan Dhaware Jodbai Peth, Wasim Shaikh police मुख्यालय, रेश्मा बेगम मड्डी मोटार परिवहन विभाग. पोलीस शिपाई वैभव बोराडे, नवनाथ गायकवाड, श्रीशैल चडचण, सचिन खटके, फिरोज शेख 1 वर्ष मुदतवाढ, अमोल हुलमजगे आयुधिक शाखा, पवन ननवरे विशेष शाखा, दुर्योधन देशमुख जेल रोड, फिरोज शेख नियंत्रण कक्ष वायरलेस ऑपरेटर, बिभीषण जाधव फौजदार चावडी, अमित कांबळे जोडबाईपेठ, मल्लू बिराजदार फौजदार चावडी, किरण जाधव जोडबाईपेठ, दत्ता जाधव शहर वाहतूक शाखा दक्षिण, विठ्ठल काळजे जोडबाईपेठ, रवींद्र सरवदे MIDC, Avinash Digole MIDC, Hanumant Gaikwad police मुख्यालय, महेश आरळे जेल रोड, कविता डांगे महिला सुरक्षा विशेष कक्ष, माधुरी नडगिरे नियंत्रण कक्ष पोलीस उपायुक्त मुख्यालय कार्यालय, अश्विनी लोकरे अर्ज शाखा, शोभा ग्राम पोलीस मुख्यालय, प्रतिभा राणी गायकवाड कन्व्हिक्शन सेल, सरिता भाग्ये विशेष शाखा, सचिन पवार, शशिकांत पाटू, दिगंबर जाधव, सुरेश कोळी, तात्यासाहेब जाधवर मोटार परिवहन विभाग, प्रवीण बनसोडे पोलीस मुख्यालय, सतीश पाटील फौजदार चावडी, सकलेन मुकादम MIDC, Shivbalya Malve शहर वाहतूक शाखा दक्षिण, राजकुमार रोकडे पोलीस मुख्यालय, महेंद्र फुलारी सलगरवस्ती, नंदकुमार विटकर फौजदार चावडी, प्रिया ढेपे अनैतिक मानवी प्रतिबंधक शाखा, सविता पाटील MIDC, Janabai Bhoye महिला सुरक्षा विशेष कक्ष.